नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ करतोय महादेव कोळी किंवा कोळी महादेव. ॲक्च्युअली तरी महादेव कोळी लिहिलेला आहे, पण कोळी महादेव या अनुसूचित जमातीतील जातीच्या संदर्भात महाराष्ट्राच्या गॅजेटमध्ये काय लिहिलेलं आहे हे या ठिकाणी या व्हिडिओद्वारे सांगतो आहे. हे जसं आहे तसं गॅजेटमध्ये शब्द शब्द जसं आहे तसंच आहे. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण ऐकावा, तो आपल्याला कधीही या ठिकाणी फायद्याचाच आहे. तर माझी विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता जरूर पाहावा. जमेल त्यांनी या ठिकाणी आपल्या बांधवांना शेअर करावं. असेच व्हिडिओ पाहण्यापेक्षा साठी आपल्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब भरपूर आहेत तरीही करावं अशी विनंती करतो आणि शेअर करावं ही विनंती.
महादेव कोळी एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेनुसार या जमातीची लोकसंख्या दोन लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चव्वेचाळीस होती, जी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली वाढून सात लाख सत्याऐंशी हजार चारशे अठ्ठेचाळीस झाली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेनुसार या जमातीची लोकसंख्या नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे एकवीस होती. राष्ट्रपतींच्या आदेशात त्यांना कोळी महादेव किंवा डोंगर कोळी असे संबोधले जाते. या जमातीला हे नाव भगवान महादेवावरील त्यांच्या भक्तीमुळे किंवा त्यांच्या निवासस्थानाच्या म्हणजेच महादेव टेकड्यांच्या नावावरून मिळाले असावे. या समाजाचे लोक आपण कोळी जमातीचे आहोत हे मान्य करतात, परंतु ते स्वतःला मल्हार कोळींपेक्षा वेगळे मानतात. ही जमात प्रामुख्याने नाशिक, पुणे, अहमदनगर आणि ठाणे जिल्ह्यांमध्ये केंद्रित आहे. मॅकिंटॉश यांच्या मते त्यांचे मूळ निवासस्थान महादेव आणि बालाघाटच्या टेकड्या होत्या, जिथून ते सध्याच्या वस्तीत आले. ऐतिहासिक काळात ते लिंगायत पंथाचे अनुयायी होते. लग्न आणि मृत्यूच्या वेळी विधी पार पाडण्यासाठी ते रावळ गोसावींना आमंत्रित करत असत. पेशवाईच्या काळात त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला. ही जमात अनेक कुळांमध्ये विभागलेली आहे, जी बहिर्विवाही स्वरूपाची आहेत. एकाच कुळात विवाह करण्यास परवानगी नाही. कॅप्टन मॅकिंटॉश यांच्या मते अशा कुळांची संख्या चोवीस होती आणि उपकुळांची संख्या दोनशे अठरा होती. बारा कुटुंबांचा एक वंश गट बनतो. या वंश गटांना गोत्रीभाऊक म्हणतात. हे सर्व गट बहिर्विवाही स्वरूपाचे आहेत आणि अशा गटात विवाह करण्यास मनाई आहे. त्यांच्या प्रथेनुसार मुलांच्या लग्नाचे वय बारा ते सोळा वर्षे आणि मुलींचे वय पाच ते दहा वर्षे होते. तथापि आता मुली सज्ञान झाल्यावरच विवाह ठरवला जातो. लग्नाच्या वेळी वधूमूल्य तसेच कपडे आणि धान्य दिले जाते. मामाच्या मुलीशी आणि पत्नीच्या बहिणीशी विवाह करण्यास परवानगी आहे, परंतु वडिलांच्या बहिणीच्या मुलीशी आणि आईच्या बहिणीच्या मुलीशी नाही.
विधवा विवाह आणि घटस्फोटास परवानगी आहे. तथापि घटस्फोटास प्रोत्साहन दिले जात नाही. विवाह समारंभ वधूच्या घरी मांडवात होतो. वधू आणि वरच्या डोक्याला रुई किंवा चाफ्याची मुंडावळी बांधली जाते. लग्नाच्या वेळी वधू आणि वर तोरणांखाली पानांच्या पत्रावळींवर एकमेकांसमोर उभे राहतात. गर्भवती महिलेच्या बाबतीत ओटी भरणे हा विधी केला जात नाही. पहिली प्रसूती पतीच्या घरी होते. प्रसूतीच्या वेळी स्त्रीला लाकडी पलंगावर न झोपवता जमिनीवर झोपवले जाते. नवजात बाळाच्या जन्मानंतर लगेचच त्याच्यावर थंड पाणी ओतले जाते. याला ओपसावणी म्हणतात. परंपरेनुसार मृतांना दफन केले जाते, परंतु आजकाल दहन करणे सामान्य होत आहे. शोकविधीच्या वेळी मृताच्या वारसांना आणि त्याच्या कुळातील सदस्यांना जवळच्या नातेवाईकांकडून पांढरे फेटे दिले जातात. फेटा बांधणे हे शोकाची समाप्ती दर्शवते. सर्व कोळी खंडोबा, भैरोबा, एकवीरा आणि भवानी.